तळपत्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवर दिवार. हो हो चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार. अरे लहानपणापासून बाळकडून वाजावं लागतं तेव्हा कुठं छत्रपती शिवाजी महाराज घडतात, अन्यथा घडत नाही आई. त्या भवानी तलवारीच्या जोरावरती अखंड हिंदुस्थानावरती भगवा फडकवला छत्रपती शिवाजी राजानं, पण त्याच्यासाठी बाळकडू मासाहेबांना लहानपणापासून वाट. असे आमचे बाळराजे बसलेले असताना मासाहेब जिजाऊन खिडकीतून खाली पाहावं, राजांना जवळ बोलावं, बाळराजे इकडे या, जवळ येऊन बसा माझ्या. बाळराजांना शेजारी बसवलं. बाळराजांना शेजारी बसवल्याच्या नंतर बाळराजा खाली पहा, काय दिसतंय तुम्हाला? बाळराजांना म्हणावं, आई साहेब खाली हिरव्या पताका दिसतात. मासाहेबांनी म्हणावं, बाळराजा त्या हिरव्या पताका आमच्या डोळ्यांना जखमा करतायत. या यवनांचं ज्या वेळातून राज्य आलंय तेव्हापासून रव्यात हवालदिली झाली, शेतकऱ्यांवरती हालाकीचे दिवस आलेत, लोकांना धन मिळत नाही, खायला अन्न मिळत नाही, जुलूम करतात, आया बहिणींची इज्जत लुटतात. आपल्या त्या महाराष्ट्राच्या असणाऱ्या भगवान परमात्म्यांच्या मंदिरावरती सुद्धा भगवान नाही तर ते हिरवी निशाण फडकवले. राज राज वचन द्या, राज एक काम करा, मासाहेब आज्ञा करावी, तुम्ही बोलाल ते करू. बाळ राजा एक लक्षात घ्या, एक वचन घेते तुमच्याकडून. काय आऊसाहेब बोला. बाळराजा ते खाली दिसणार हिरवं मुघलांचं निशाण दिसतं. हो आऊसाहेब दिसतं, हो आऊसाहेब दिसतं. बाळराजा तुमच्या कारकिर्दीमध्ये जोपर्यंत मी हयात आहे माझ्या डोळ्यांना ते निशाण झकमा करतो, ते हिरवं असणारं निशाण मला भगवा झालेलं पाहिजे. करसान माझ्या. छत्रपती शिवाजी महाराजांना आऊसाहेबांची आज्ञा शिराकोरती ठेवली. राज राजांनी मुघलांना जवळ घ्यावा, नवे नवे बाळराजांनी आपला छोटा छोटा एक एक मावळा जमा करावा. एक एक मावळ्याला घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांवरती अतिक्रमण करावं. एक एक किल्ला गड किल्ला ताब्यात घ्यावा. प्रत्येक गड किल्ला ताब्यात घेऊन त्यावेळेस अचानकपणे एक संकट महाराष्ट्रावरती चालू ना छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यासाठी लाल किल्ल्यामध्ये शाहिस्ते खानाने स्वारी केली. शाहिस्ते खानाला छत्रपती शिवाजी महाराजांना मारतो म्हणून लाल किल्ल्यामध्ये तळ ठोकून बसला. छत्रपती शिवाजी महाराजांनी आधीच ओळखले. मग शाहिस्त्या बोले दिल्ली दरबारी, हुजूर करतो मी महाराष्ट्रावर स्वारी. महाराष्ट्रावरती स्वारी करण्यासाठी तो आला. छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखलं, कोणीतरी आक्रमण करण्यासाठी आला. वेश धारण केला, वेश धारण केला, सोंग पांघरलं, हातामध्ये तलवार बिचवा वगैरे सगळे हत्यारं घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांना घेतलं. रात्रीच कूच केली, लाल किल्ल्यावरती गेले. रात्रीच्याच किल्ल्यावरती जाऊन शाहिस्ते खानावरती आक्रमण केलं. शाहिस्ते खानानं छत्रपती शिवाजी महाराजांना समोर पाहिलं, या अल्ला या तोबा करत इकडे तिकडे पळ सुटला. कुठे पळावं सुचत नाही. शेवटी खिडकीतून बाहेर उडी खाली टाकायला पडला. उडी टाकणार छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार काढावी, तलवार काढून सप्तशी वार करावा. वार करून झालं काय, त्याची बोटे तुटली चार, हो त्याची बोटे तुटली चार, हो त्याची बोटे तुटली चार. हो, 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 चमके शिवाजी तलवार, चमके शिवाजी तलवार. पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली ना लाचारी, झुकली ना कधी ती दिल्लीच्या दरबारी. धर्म रक्षणासी सदा सहज भवानी झाली, जुलूम करत्याच्या रक्ताने ती डाली. महाराष्ट्रावर प्रेम अपार, केलं दुश्मनाला तेने ठार. हो, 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 चमके शिवाजी तलवार, चमके शिवाजी तलवार. प्रौढ प्रताप वृंद क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर हर महादेव, हर हर.